Cases खाली कारवाई झाली आणि अनेक सरपंचांना डिस्क्वालिफाय केलेलं आहे. ज्या ठिकाणी भ्रष्टाचार झालाय मग सरपंच असो किंवा कोणी असो, त्याला सोडायचं कारण नाही. परंतु जेव्हा सरपंचावर कारवाई होते तेव्हा संबंधित ग्रामसेवकावर कारवाई झालेली आहे. कारण कुठल्याही योजनेमध्ये भ्रष्टाचार झाला तेव्हा सरपंच आणि ग्रामसेवकाच्या दोघांच्या सहीनं ते पैसे काढले जातात. हे गंभीर बाब पुढे आलेली आहे की सरपंच डिस्क्वालिफाय होतो, ग्रामसेवक सदस्य बरखास्त होतो, परंतु असं असताना ग्रामसेवकावर कोणतीही कारवाई केलेली नाही हे निदर्शनास आलेलं आहे. जेव्हा मी आता मंत्रालयामध्ये काही केसेस चालवतो तेव्हाही माझ्या निदर्शनास आले. आता इथून पुढं कुठल्याही किमतीवर असं घडणार नाही. जर सरपंच दोषी असेल तर सरपंचासोबत सही करणारा ग्रामसेवकही तेवढा दोषी आहे. त्यामुळे दोन्ही यंत्रणा दोषी आहेत. या संदर्भात दोघांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशाही काही गोष्टी पुढे आलेल्या आहेत. पण शेवटी कारवाई करणं आणि कोणाच्या सर्व्हिसवर याच्यावर जाणं किंवा कोणाच्या लो निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीवर कारवाई करून खूप मोठं साध्य होतं असं नाही. ही व्यवस्था सुधारली पाहिजे याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला.
सोलापूरचं पालकमंत्रीपद तुम्हाला मिळालेलं आहे. तिथे चर्चा अशी की मोहिते पाटलांना चेकमेट देण्यासाठी तुम्हाला ती संधी मिळाली.
आता या आजच्या आढावा बैठकीचा विषय आहे का?
नाही, पॉलिटिकल क्वेश्चन म्हणून.
पॉलिटिकल क्वेश्चन असा आहे की मी मला खूप मला भाग्यवान समजतो. माझ्यासारखा एक शेतकऱ्यांच्या घर कुटुंबातला, सर्वसामान्य कुटुंबातला, कुठलाही राजकीय पार्श्वभूमी नसणारा एक कार्यकर्ता समाजकारण राजकारणामध्ये येतो, चौथ्या वेळी आमदार होतो आणि आमदार होत असताना आज राज्याच्या ग्रामविकास खात्याची जबाबदारी माझ्यावर येते आणि ही जबाबदारी माझ्यावर येत असताना माझ्यावर पालकमंत्री म्हणून जी जबाबदारी मिळालेली आहे ती सोलापूरची मिळालेली आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान, आपल्या सगळ्यांचा अभिमान, आपल्या सगळ्यांचं आस्थास्थान असणारं विठुरायाची नगरी या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. आणि या पालखीचं नियोजन, पालखी सोहळा, विठ्ठलाचा देवाचा देवस्थानचा विकास, अक्कलकोट असेल, आपला पंढरपूर असेल, किंबहुना उस्मानाबाद लागून येतं, तुळजाभवानीचं ते लागून येतं. पण हे सगळ्या या भूमीचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळणं हे माझ्यासाठी भाग्याचं आहे. आणि मी नक्की सांगेन की ही जबाबदारी माझ्यावर आलेली आहे, ती जबाबदारी इमाने इतबारे पार पाडेन. कुणाला साठी किंबहुना कुणाच्या बंदोबस्तासाठी माझी निवड झाली याच्यापेक्षा या भागाचा सेवा करण्यासाठी माझी निवड झालेली आहे. आणि जे चांगलं काम करतायत त्यांच्या पाठीशी पक्षाच्या पलीकडे राहून राहील आणि जे चुकीचं काम करतायत, जे चुकीचं चाललंय ते थांबवण्याचा पक्षाच्या पलीकडे जाऊन प्रयत्न करेल. त्यामुळं बिलकुल चिंता करू नका, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील.
पालकमंत्री पदावरून महायुतीत नाराजी निर्माण झाली. तो पालक.
मंत्रिपद रद्द देखील केले. अ, सरकारची महायुती नामुष्की होते.
अरे बाबा, पालकमंत्रीपद रद्द नाही केली, स्थगिती दिलेली आहे. ती पण मला ऑथोराईज माहिती नाही. पण आपल्याला एक सांगतो की सरकार आपण चालवतो, तीन पक्षाचं सरकार आहे. ते चालवत असताना आपण कुटुंबात एका स्वतःचं कुटुंब चालवताना कुटुंबामध्ये खूप अडचणी असतात. एवढं मोठं सरकार आपण चालवतो तेव्हा या छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात आणि नाराजी बाकी या सगळ्या गोष्टी होत राहतात. याच्याकडे जास्त न लक्ष देता आपण सरकारच्या कामाविषयक बाबीवर जास्त लक्ष द्यावं. सरकार खूप चांगलं काम करतंय, मुख्यमंत्री खूप चांगले निर्णय घेतात आणि आपण याच्यावर खूप चांगलं लक्ष द्यावं अशी माझी इच्छा आहे.
ठीक आहे ना, नाराज वगैरे नाही तुम्ही?
मुख्यमंत्र्यांच्या पक्षात नाही, उपमुख्यमंत्र्यांच्या पक्षातच भांडणं लागली.
मला वाटत नाही अशी कुठली भांडणं आहेत, मला कळत नाही आहे.
दोन तर पालकमंत्री सगळा का?
भांडण भांडणाची व्याख्या काय असते? भांडणाची व्याख्या काय असते? एखाद्याने मत व्यक्त करणं, माझी इच्छा व्यक्त करणं हे भांडण होऊ शकत नाही का? भांडण होऊ शकत नाही. हे सगळं त्यांनी मत व्यक्त करताना यांनी सांगितलंय की आमच्या पक्षाचे नेते शेवटी जे सांगतील ते आम्हाला मान्य आहे. या संदर्भात ते नेतृत्वाशी चर्चा करणार आहेत, एवढंच त्यांनी सांगितलंय. भांडण काय याच्यामध्ये?
तुमच्याच जिल्ह्यात आहे. स्थगिती आदेश आले ना, थेट
स्थगिती
स्थगित
दिल्लीत आले आम्ही.
सर, काय निवड होती?
दिल्लीहून आले ते.
निवड होती.
आता तुम्ही एक सांगतो मी, आपण आढाव्याची बैठक आपली झालेली आहे, त्या संदर्भात मी माहिती आपल्याला दिलेली आहे आणि ज्या गोष्टीचा आढावा मी घेऊ शकत नाही ते उत्तर तुम्ही मला विचारताय, त्यामुळे माझ्या स्तरावर हा विषय नाही आहे. जिथून माहिती घेणं अपेक्षा तिथून घ्यावी. धन्यवाद.
धन्यवाद.